नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्र शासनाने सादर केलेल्या अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महिलांसाठी विविध योजना ज्या आणल्या आहेत त्यांची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शासनाने सादर केलेला अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महिलांसाठी विविध योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात मुलीच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये एवढा निधी त्या मुलीच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर या योजनेची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर नक्की पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या. आता पुढे पाहूया, काल अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये इतका निधी हा महाराष्ट्र शासनाकडनं देण्यात येणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण कसं सहभागी होऊ शकतात, त्याकरता पात्रता निकष काय याची माहिती देणारा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि I button मध्ये आणि चॅनलवरती मिळून जाईल. तो व्हिडिओ आपण नक्की पहा. पुढे बघूया आता महिलांसाठी देण्यात आलेल्या विविध ज्या काही योजना आहेत त्या. दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांमध्ये त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यासोबतच महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली पिंक ई रिक्षा सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य ऐंशी कोटी रुपयांचा निधी हा महाराष्ट्र शासन आता उपलब्ध करून देणार आहे. त्यासोबतच शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान दहा हजार रुपयावरून आता पंचवीस हजार रुपये इतके करण्यात आलेले आहे. त्यासोबतच राज्यातील सर्व आरोग्य केंद्रात, उपकेंद्रात स्तन व गर्भाशय मुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्यासाठी अठ्याहत्तर कोटी रुपये हे महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेले आहेत. त्यासोबतच रुग्णांची विशेषतः म्हणजेच गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी तीन हजार तीनशे चोवीस रुग्णवाहिका या महाराष्ट्रात कार्यरत करण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच जल जीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातील एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट हजार नऊशे शहाऐंशी घरांना नळ जोडणी पूर्ण व राहिलेल्या एकवीस लाख चार हजार नऊशे बत्तीस घरांसाठीचे काम आता प्रगतीपथावरती आहे. त्यासोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला घरटी तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना आता याचा लाभ होणार आहे. म्हणजेच मित्रांनो वर्षाला बारा सिलेंडर म्हणजेच वर्षाला तीन सिलेंडर हे शासनाकडनं आता आपल्याला मोफत पुरवले जाणार आहे. त्यासोबतच लखपती दीदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सात लाख नवीन गटांची स्थापना, बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयावरून तीस हजार रुपये रकमेत एवढी वाढ करण्यात आलेली आहे. बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट व ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे आतापर्यंत पंधरा लाख महिला लखपती या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट हे महाराष्ट्र शासनाने आता ठेवलेले आहे. पुढे बघूया, महिला लघु उद्योजकांसाठी पुण्यश्लोक महि महिला उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलन राज्यात आता आयोजन केले जाणार आहे. त्यासोबतच आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघु उद्योजकांना पंधरा लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा आता देण्यात येणार आहे. यातून दहा हजार रोजगार निर्मिती होण्याची महाराष्ट्र शासनाला आशा आहे. पुढे बघूया, सर्वात महत्त्वपूर्ण जी घोषणा या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात करण्यात आली ती म्हणजे मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माण, वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमातील प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती आता शासनाकडून देण्यात येणार आहे. म्हणजेच आता मुलींचं उच्च शिक्षण महाराष्ट्र शासनाकडून आता मोफत करण्यात आलेलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर करत असताना जी काही आधी आबादी ज्या म्हणजेच आपली महिला वर्ग जो म्हटला जातो त्यांच्याकरता विविध योजना ज्या आणल्या आहेत त्यामध्ये लेक लाडकी असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुलींना मोफत उच्च शिक्षणाचा निर्णय, तर हे निर्णय निवडणुकांना समोर ठेवून जी काही महिला वर्ग आहे त्यांना खुश करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आपल्याला हा निर्णय कसा वाटला आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.